नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदानामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर भावांनो, वर्षाची सुरुवात गुलालाने चालू झालेली आहे. आता फक्त गुलाल मोजा याचं एकमेव कारण म्हणजे आपला महाराज आज पहिला दिवस वर्षाचा आणि या पहिल्या दिवशी नक्कीच गुलालाचा मानकरी ठरला, 2 नंबरचा मानकरी ठरला महाराज. आणि त्याच महाराजचा पायरा होता महाकालसोबत. महाकाल देखील टॉपचा नंदी आहे, कायम गुलालात राहणारा नंदी आणि आपला महाराजलाच काही विषयच नाही. आज दोन्ही एका जोट्यात आले आणि आज गुलालाचे मानकरी ठरले. त्याचनंतर आपला लाडका देव द्वादश हिंदकेसरी बकासूर. भावांनो, बकासूरला 2025मध्ये सतत कडला यायची. भावांनो, तुम्हाला माहितीच आहे, 3 फेऱ्यामध्ये एक फेरा आपला बकासूरचा कड ही 100% फिक्स असायचंच. परंतु या 2026मध्ये बकासूरला नक्कीच मधून चिट्टे येत राहतील आणि बकासूर देखील 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबरमध्येच राहणार. कारण आता बकासूरला तुफान स्पीड देखील लागतोय आणि आपला बकासूर आपल्याला पळताना दिसेल ते म्हणजे 4 तारखेला. भावांनो, 4 तारखेला आपल्याला बकासूर पळताना दिसेल, तेव्हा आपला महाराज देखील पळताना दिसेल, वादल देखील पळताना दिसेल. वादल देखील तुफान फॉर्मचा आणि टॉपचा स्पीडवाला नंदी आहे. आज देखील चांगला पळाला, गटाला 2 नंबरला उतरला आणि त्यानंतर फेरा देखील झाला बब्या आणि वादलच्या घरचा साज पळाला. तेव्हा वादल उजवीने होता. तुम्हाला माहितीच आहे उजवीने वादळला जास्त स्पीड आहे, परंतु गटाला वादलला डाव्याने टाकला होता, त्यामुळे गटाला हार झाली. असं भावांनो, तो देखील गुलालमध्ये राहील. धन्यवाद भावांनो.